अंगणवाडी भरती 2025. तर 2025 हे जे वर्ष तुम्हाला लागलेलं आहे, हे वर्ष खरंच अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, पर्यवेक्षकताई, अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठीच खूप लाभदायक वर्ष ठरलेलं आहे असं म्हणता येणार आहे. कारण की यावर्षी त्यांना एवढ्या गोड गोड आणि अतिशय महत्त्वाच्या बातम्या आणि आनंदाच्या बातम्या मिळत आहेत की लागोपाठ त्यांच्यासाठी खूप एक मोठ्या खुशखबरी त्यांना मिळत आहेत. लगातार एकामागे एकामागे एक निरा गोड गोड बातम्याच त्यांना मिळत आहेत. तर अशातच आता एक बातमी आणखीन आलेली आहे की अंगणवाडी भरतीमध्ये मदतनीस ताई यांच्या पदोन्नतीबद्दल एक खूप मोठी बातमी आली आहे. म्हणजे मदतनीस ताई आहेत त्यांना थेट नियुक्ती देण्यात येणार आहे सेविका या पदावरती आणि त्याचबद्दल जे पदोन्नती त्यांना म्हणतात त्या पदोन्नतीबद्दलच त्यांच्यासाठी एक खूप मोठी अपडेट किंवा एक मोठी बातमी आता आलेली आहे. तर ती कोणती बातमी असणार आहे, काय आहे ती अपडेट, सर्व काही आपण जाणून घेऊया. त्याचबरोबर गुणांकन हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघून घेऊया की किती गुण लागतील तुम्हाला मदतनीस पदावरून सेविका पदावर येण्यासाठी, तसेच मदतनीस जी भरती प्रक्रिया आहे याकरिता तुम्हाला किती गुण लागणार आहेत याबद्दल सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, नक्की शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, कारण की स्किप केलं तर मग तुम्हाला काहीही समजणार नाही. तर मी देवानंद गांधी स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, त्याचबरोबर आशा कार्यकर्ताताई, त्याचबरोबर प्रवर्तकताई यांबद्दलचे सर्व व्हिडिओ, शासन निर्णय आपण या चॅनलवर आणत असतो. तर घंटीचं जे आयकन असते त्याला प्रेस करा आणि जे ऑल ऑप्शन येत असते त्याला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे वेळोवेळी येणारे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा ताईंनो, तुमच्यासाठी मी एक GR आणलेला होता, शासनाचा जो GR होता त्याबद्दलचा व्हिडिओ मी तुम्हाला या काल परवाच चॅनलवर टाकलेला आहे. तर त्या GRमध्ये अंगणवाडी सेविका ताई यांची आणि अंगणवाडी मदतनीस ताई यांची सरळ सेवेने जे भरती प्रक्रिया आहे त्याच्याबद्दलचा GR होता तो, आणि तो GRमध्ये त्यांना जे प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे, लवकरच भरती होणार आहे याबाबतचा तो शासन निर्णय होता आणि त्यामध्ये तो निर्णय देण्यात आला होता. आणि त्यामध्ये तुम्हाला पदभरतीसाठी काय काय गुण लागणार आहे, किती गुण आणि कसे मिळवा लागतील ते गुण, त्याचबरोबर शैक्षणिक अर्हता किती लागणार आहे, शैक्षणिक तुमचं जे अर्हता आहे किंवा मग तुमचं जे शिक्षण आहे, हे जे पात्रता आहे ते काय लागणार आहे, हे याबद्दलचं संपूर्ण माहिती त्यामध्ये दिलेल्या आहेत. नवीन अटी आणि शर्तीसुद्धा त्यांनी तिथं लागू केल्या आहेत, म्हणजेच की जे निकष आहेत ते सुद्धा त्यांनी आता थोडे बदललेले आहेत आणि त्यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. तर कोणती सुधारणा करण्यात आली हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात मोठी जी अपडेट आहे ते मी तुम्हाला सांगून देतो आता. तर बघा, आदितीताई तटकरे यांनी 2 महिन्या अगोदर एका मुलाखतीदरम्यान सांगितलं होतं की आम्ही जे पर्यवेक्षिका पदभरती आहे ते लवकरच काढणार आहोत. जे म्हणजे की जे पर्यवेक्षिका पदं असतात अंगणवाडीमधील, ते पदांची भरती आम्ही लवकरच काढणार आहोत. पण त्या अगोदर जे अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्या पदभरतीचा निर्णय आलेला आहे आणि तो निर्णयसुद्धा आता रुजू झाला आहे किंवा मग लागू झालेला आहे. आता लवकरच अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांची पदभरतीसुद्धा होणार आहे. तर सेविका आणि मदतनीस या पदांची भरती लवकरच सुरू होणार आहे. त्याचबरोबर जी अंगणवाडी पर्यवेक्षिका पदभरती आहे त्या पदांची भरतीसुद्धा आता लवकरच होणार आहे, कारण की आता देवेंद्र फडणवीस यांनीसुद्धा कडक आदेश दिलेले आहेत सर्व विभागांना, जे महिला व बालविकास विभाग आहेत त्यामधील सर्व विभाग यांना कडक निर्देश किंवा कडक आदेश देण्यात आलेले आहे मुख्यमंत्र्यांकडून की आता 100 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला हे जी पदभरती आहे, पर्यवेक्षिका पदभरती, मदतनीस पदभरती, हे तुम्हाला लवकरात लवकर काढावा लागणार आहे. या 100 दिवसात त्यावर कामकाज चालू करा आणि 100 दिवसात पदभरती करून टाका. तर असे निर्देश देण्यात आले. म्हणजे आता लवकरच GR लवकरच निघणार आहेत. आता एकामागे एक एकामागे एक GR लवकर निघणार आहेत. जेवढे पण GR निघतील, जेवढे पण शासन निर्णय निघणार आहेत पदभरतीबाबत, तर याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळणार आहे. म्हणून चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि बेलचं आयकॉन दाबून त्याला जे ऑल ऑप्शन असते त्यावर सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझा जो व्हिडिओ असणार आहे याबद्दलचा तो लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर आता एक नवीन अपडेटसुद्धा आलेली आहे अंगणवाडी मदतनीस ताई यांच्याबद्दलची. तर ती काय अपडेट आहे हे आपण जाणून घेऊया. तर बघा, मदतनीस ताई यांच्या पदोन्नतीबद्दल जी मोठी अपडेट आलेली आहे, मोठी बातमी आली आहे, ती म्हणजे ही की ज्या मदतनीस ताई या अगोदर जे रुजू झालेल्या मदतनीस ताई आहेत, जे कामावर रुजू झाले आहेत, भरती झालेल्या आहेत, त्या 2022 अगोदर म्हणजे की ऑगस्ट 2022 अगोदर ज्या लागलेल्या आहेत, ज्या भरती झालेल्या आहेत ऑगस्ट 2022 अगोदर, त्यांच्यासाठी आता जी पात्रता आहे ती बदलण्यात आलेली आहे आणि त्यांना आता जी पात्रता आहे ती 10वीच राहणार आहे. म्हणजे सेविका पदावर त्यांना पदभरतीसाठी किमान पात्रता जी आहे ते 10वीच राहणार आहे. पात्रता 10वी उत्तीर्ण हीच राहणार आहे. ही सर्वात मोठी अपडेट आलेली आहे की ज्या मदतनीस ताई ऑगस्ट 2022च्या आधी भरती झालेल्या आहेत तर त्यांना सेविका पदांवर आता जे पदनियुक्ती होणार आहेत, पदोन्नतीसाठी त्यांना किमान 10वी पास असणं आवश्यक आहे. आणखीन त्यामध्ये एक जी अपडेट आहे ती म्हणजे की त्यांना सेवा ज्येष्ठतेच्यानुसार पदोन्नती देण्यात येणार आहे. तुम्ही बघू शकता, 10वी पास असणंच गरजेचं नाही, त्यांना त्यांची सेवा ज्येष्ठता किती झाली आहे त्यानुसार ती पदभरती होणार आहे, त्यांना पदोन्नती मिळणार आहे. डायरेक्ट नियुक्ती जी असते ते होणार आहे सेविका पदावर मदतनीस यांची, परंतु त्यांना किमान 10वी पास असणं गरजेचं आहे. कोणत्या सेविकांना, मदतनीसांना, ज्यांनी ऑगस्ट 2022च्या अगोदर भरती झालेली आहे ज्यांची, आणि त्यांना किमान 10वी पास असणं आवश्यक आहे. तसंच त्यांची सेवा ज्येष्ठता असणं आवश्यक आहे. त्याचनंतर त्यांना डायरेक्ट सेविका पदावर नियुक्ती करण्यात येणार आहे. परंतु जे ऑगस्ट 2022च्या नंतर लागलेले असतील त्यांच्यासाठी जी पात्रता आहे ती 12वी राहणार आहे. 12वी वर्ग पास त्यांना राहणार आहे. त्याचबरोबर आता बघून घेऊया की आणखीनही पात्रता त्यांनी दिलेली आहे सुधारणा, ते आपण बघून घेऊया. तर बघा, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस किमान 12वी पास उत्तीर्ण पाहिजे. आता ज्या नवीन लागणार आहेत, पदभरती होणार आहेत, त्यांच्यासाठी जी पात्रता आहे ती बघा, किमान त्यांना 12वी पास असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर त्यांना 12वी परीक्षेमध्ये जे पर्सेंटेज पाहिजे ते बघा आणि त्यामध्ये गुण किती मिळणार ते बघा. तर बघा, 80%पेक्षा जास्त असतील तर त्यांना 60 गुण मिळणार आहेत भरती प्रक्रियेसाठी. त्याचबरोबर 70 ते 80% असतील तर त्यांना 55 गुण मिळणार आहेत. 60 ते 70% ज्यांना मार्क मिळाले असतील 12वीमध्ये तर मग त्यांना 50 गुण मिळणार आहेत. त्याचबरोबर 50 ते 60 पर्सेंटेज त्यांना मिळाले असेल 12वीत तर त्यांना 45 गुण मिळणार आहेत. त्याचबरोबर 50 ते 40 एवढे पर्सेंट जर त्यांना गुण मिळाले असतील 12वीच्या परीक्षेमध्ये तर त्यांना मग इथं 40 गुण देण्यात येणार आहेत. तर टीप बघा काय की ज्या उत्तीर्ण उमेदवारांना 40पेक्षा कमी गुण असतील त्यांना सरासरी 35 गुण ग्राह्य धरण्यात येणार आहे, म्हणजे त्यांना 35 गुणच मिळाले असे समजण्यात येणार आहे. जर तुमचं शिक्षण पदवीपर्यंत झालेलं असेल, तुम्ही पदवीधर असाल तर मग तुम्हाला 10 गुण मिळणार आहेत. त्याचबरोबर पदव्युत्तर असाल तर 4 गुण मिळणार आहे. B.Ed केलेलं असेल तर 2 गुण, D.Ed केलेलं असेल तर 2 गुण, शासकीय मान्यता संस्थेचे संगणक उत्तीर्ण MSCIT वगैरे कोर्स केलेला असेल तर 2 गुण. तर बघा, ज्या महिला किंवा मुली विधवा आहेत किंवा अनाथ आहेत त्यांना एकूण 10 गुण मिळणार आहेत. अनुसूचित जाती अनुसूचित जमातीमधील असतील तर त्यांना 5 गुण मिळणार आहेत. इतर जो मागास वर्ग असते, विमुक्त जाती असतात, भटक्या जाती असतात, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असतात, अशांना 3 गुण मिळणार आहेत. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव असल्यास त्यांना 5 गुण मिळणार आहेत. हे अतिरिक्त गुण आहेत, हे त्यांना मिळणार आहेत. तर अशा प्रकारे तुमची पात्रता ठरवल्या जाणार आहे आणि त्याचनंतर तुम्हाला पदोन्नती किंवा मग डायरेक्ट सरळ सेवा भरती जे होणार आहे ते अशा गुणांमुळे तुमचे गुण मिळवले जातील, त्यानंतरच तुम्हाला पदभरती मिळणार आहे, म्हणजे तुम्हाला भरती करण्यात येणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.